बोल ना काहीतरी.
चल ना चल.
जाऊ दे.
सो आज आमच्या बाबांचा वाढ वाढदिवस आहे, म्हणजे प्रतीकच्या बाबांचा वाढदिवस आहे आणि त्याच्यासाठी प्रतीकने गिफ्ट आणलेलं आहे. सो दे आता.
बघू आता आवडतंय का तुम्हाला. मला माहिती नाही तुम्हाला आवडेल की नाही. काय
ऑप्शन करायचं नाही,
हो, करायचं ना.
हे घ्या.
करायचं
बघा आवडतंय का, घालून बघा आणि उघडा ना.
आवडलं का कलर?
हो, छान आहे, छान आहे.
हा घालून बघता काय?
नाही आता हा, छान आहे, छान छान.
वेगळे आणले जरा यावेळेस.
बघा ना, बाहेर काढा ना, दाखवा.
काढा की बाहेर.
ट्राय करा, ट्राय करा.
मग
छान दिसतोय का कोणता?
आज बाबाचा वाढदिवस आहे म्हणून सेलिब्रेट करायला आजी, काकू, आत्या, आई, ओ आई
आणि माझी चॉईस आहे पूर्ण.
आ, तो कॉटन मध्ये नाही, हा कॉटन मधला घ्या.
लवकर बाहेर या.
कॉटन किंगच आहे.
दोन्ही कॉटन किंग आहे का?
हा दोघी कॉटन किंग आहे. येस.
हा कलर तर चांगला वाटतोय त्याला.
आई बाहेर या.
नको.
तुम्हाला कलर आवडला नाही तर
कुठे गेल्या? हा
हा, छान आहे, छान आहे.
तुम्हाला कलर आवडला नाही तर बदलून आणू शकतो आपण.
नाही नाही
नाही, पण दोन्ही कलर चांगले यांच्याकडे नाहीत असे.
नाही माझ्याकडे.
तुम्ही हा घालून हा घालून बघा ना, खालचा हा घाला, हा छान आहे.
नाही आहे म्हणूनच आणले.
मी तेच म्हटलं खालचा घाला म्हणून, त्याच्यात तो दोन्ही
हा खूप छान दिसतो.
हा ट्राय करा, तुम्हाला आवडेल.
काय होईल.
म्हणजे साईज बरोबर आहे ना?
मध्ये जाऊन घाला.
म्हणून तर त्या दिवशी कप्पा उघडून बघत होता. <laughs>
त्याची कपाट तेवढ्या उघडलं पाहिजे तू.
हा
तुम्हाला घ्यायचेच होते ना दोन शर्ट? चांगलं आहे.
ते हे काय
बरोबर झाला का? मोठा होतोय का?
एकदम व्यवस्थित नाही तर
मोठा होतो
नाही नाही बरोबर आहे.
नाही, धुतल्यावर बरोबर येईल.
कॉटन आहे ना, आटील तो.
हा.
कॉटन किंगचा घेतलेला
कॉटन आहे, थोडंसं आटलं
त्याला मच्छी
आहे.
कलर छान आहे हं.
सवय आहे.
एक नंबर, मला आवडला.
आ, प्रतीकची चॉईस आहे बरं.
हो ना, मग कलर छानच आहे.
नाही दोघी चॉईस त्याच्या आहे.
आणि तो रंग पण बाबांना चांगला दिसतो.
हो, तुला काहीतरी वेगळं
कलर छानच आहे.
मोठा नाही, धुतल्यावर आकसला होईल.
घेतलं तर दरवेळेस ते पांढरं शर्ट घालतात, दुसरं काय घालत नाही.
नाही पण छान. ते ट्रिपल एक्सेल असेल तर थोडी हाईटला जास्त झाला का तो?
ट्रिपल एक्सेलच आम्ही त्या दिवशी पण घेतला.
काय
तर नाही टकिंग केलं की
पण नाही, तो कमी होता, हा जास्त वाटतो.
ठीक आहे.
तो कमी होता ना रे.
हा एक हाईट कमी.
साड्या फॅशनेबल मला
धुतल्यावर किती आकस आहे
आणि मी असंच पहिल्यांदा घालत होते ब्लाऊज, आता नाही घालत.
आवडतात, फक्त त्याला सिवलेस ब्लाऊज. तर तुमची ही फॅशन पण आवडली मला, पण त्याला सिवलेस ब्लाऊजच पाहिजे मला त्या साडीला.
पारिजातकाच्या फुलांचं असायचं ना.
बघा इथे जरा धुतल्यावर कसा आकसला तो.
मी घालणार सिवलेस ब्लाऊज मृणालचा घेणार.
माझं ते किती वर्ष होतं.
मी जॉबला होते पूर्वी नाही, मी चाळीस
पूर्वीच्या फॅशन आल्या आजकाल परत फुल स्लीव्ज वाल्या आणि याचा
असा बोटणी कडा
वर्षापूर्वी जॉबला होते तेव्हा असे घालत.
फुल स्लीव्ज, फुल स्लीव्ज.
आणि फुल स्लीव्ह घालतात आणि पूर्ण फॅशनेबल
आधी मी जॉबला होते.
बघ ना आता आणलं तरी म्हणते कोणी आणायला सांगितलं होता काय असं.
साड्या.
अहो किती, अरे लेबल तर काढ, लेबल काढ,
असं काय गिफ्ट असतं ते.
सोडून टाकणार, मग
छान दिसतोय पण आता.
नाही आहे तोच घाला, हा नका घालू.
शर्ट चांगला.
का बा थोडा बड्डेचा के राहू दे ना, ऑप्शन करणार
बाहेर जाताना घालू ना.
नाही, राहू दे, राहू दे, राहू दे.
आहे.
आता काढ.
चल लवकर. सो गाईज आम्ही आज बड्डे आहे, पण पाऊसने धोका दिला. आम्ही केक आणणार होतो पण केक आणायच्या वेळेस नेमका पाऊस चालू झाला. सो आम्ही घरी चाललो गेलो, गिफ्ट वगैरे दिलं आणि आता आम्ही केक घ्यायला चाललो दोघं जण त्याची पायी पायी शोधतोय आता केकचं दुकान कुठे सापडलं की लगेच घेऊ म्हटलं. आता काय करणार, आमचं वेगळं ठरलेलं होतं केकचं दुकान, पावसाने धोका दिला. नाही नाही तुम्ही करा, बाबाला याच्यावरती फक्त. तो आम्ही पायनॅपल केक घेतला आम्हाला याच्यावर.
तिखट आहे ना.
हा बाबा लिहून द्या.
चालेल.
सो गाईज, केक दाखव. हा, बाबांना पायनॅपल आवडतो म्हणून पायनॅपल केक घेतलेला आहे, मिळालेला आहे. अगदीच जर प्रतीक आज केक मिळालाच नसता तर?
बाबांच्या नशिबात पायनॅपलच होता, कारण त्यांना पायनॅपलच आवडतो. So I think this is for him.
For him नाही, याच्यासाठीच बर्थडे कोणाचा आहे? ज्याचा बर्थडे त्याचा फ्लावर. माझा बर्थडे होता म्हणून चॉकलेट आलं.
त्यांना आवडतो म्हणून.
मग ते
चॉकलेटचे बरे बरेच ऑप्शन येतात तुझ्यासाठी हं. कारण तू सारखंच केक खाती.
<laughs>
हिला गोड खायला नाही सांगितलं तरी पण ही गोड खात.
का नाही सांगितलं मला? मला खूप गोड आवडतं. I like it.
दादा बघ काय तुला सोडून गोड खाती.
का गोड नाही सांगितलं माहिती का? माझा मी व्हिडिओ करते ना, मी व्हिडिओ माझा दादा बघतो, अंकुल इकडे बघतो, काजल बघते, ते म्हणतात हिने खाल्ला का, बस मग त्याच्यावर सुरू असं असतं ते आमचं. जरा जाऊ दे.
तुम्हाला नवीन नसेलच ते, तुम्हाला माहितीच.
हा.
उंदीर मांजराची गोष्ट माहिती का तुम्हाला? तीच चाललेली असती.
आणि प्रतीक ते एन्जॉय करतो ऍज अ प्रेक्षक.
या एक नंबर, मला तर खूप मजा येते.
आमचा फोन तो मस्त एन्जॉय करतो. हा, चला.
ते नवीन सोफा घेतला त्याच्यावर मांडी घालून असं सोफा यांनी आणि हो, बर्फी मध्ये तोंडात घालायला घेतली तुम्ही.
ते वाटीत घे ना थोडी.
व्हिडिओग्राफर फोटोग्राफरचं काम आहे.
तू इथे ये.
प्रॉब्लेम नाही, चांगली दिसते, चांगली दिसते.
सुंदर आहे तो.
गा खायचा बड्डे.
मोठे लोक.
एवढं ठीक आहे.
आणि देवांशी घे.
सांडू नका आता शर्टवर.
क्रमाने जाऊ, क्रमाने वळू.
ते कशा धडके नसतात
हा, ते महत्वाचे आहेत, बाकी काय महत्वाचं नाही.
पैसे नाही महत्वाचे आपल्याला,
आशीर्वाद महत्वाचा आहे. माय गॉड.
हे महत्वाचं आहे.
विद्यांशी
ए, थोडं घ्या लागेल कणभर त्याला.
थोडस दे.
एकदम
बारीकच तुकडे केलेले आहेत. नाही ते ते- ते- ती सकाळी खाल्लाय केक त्याने.
सकाळी कोणा सकाळी कोणाचा केक खाल्ला?
काही देऊ नको.
मित्रांनी बर्थडे सेलिब्रेट केला असेल.
हो, ते सांगितलं सकाळी तिकडे
विद्यांश
असं काय नको.
हा बघा बहीण भावांचं नातं.
नीट बघ, नीट बघ, नीट बस ना, खाली बघ ना नीट व्यवस्थित.
अहो तो छोटा बघा कसा मस्त.
हा छोटे लहानपणी जर तिच्या खालीच बघायची की नाही, बहिणीकडे बघायची अशी. काय आलं?
त्यांचा पहिल्यांदा वाढदिवस एवढा साजरा.
अरे हो हो.
पहिला नाही, ती बहीण
आणि पहिल्यांदा बहिणीने केली आली.
मग चला जाऊ दे, पुढे पान उलटा चला.
चला, चला.
अहो, दरवर्षी येणार ते याच्या पुढे.
मग त्याच्या ठरलाच आहे. मग मगाशी
हा, आता फिक्स आहे.
राहू दे, राहू चल.
आणि मग प्रत्येक महिन्याला तर जायचंच आहे. वर्ष लागून गेले.
अरे हॅपी मोमेंट आहे रे, हसा.
पुढल्या वर्षी अं, पुढल्या महिन्यात पावता हो, त्या दिवशीचा वाढदिवस आहे.
हो, आई थांबली आहे.
त्यांचा बर्थडे आपण सेलिब्रेट करू.
कसं लुटतंय तुला कसं? होय, कसं लुटतंय बाबा हे.
हसा बाबा आता.
म्हणजे बसतील बाळा. या.
माझं नवीन शर्ट घेतलं, मला आनंद झाला ना, मी नवीन शर्ट घेतला तर.
कोणाच्या हातात नाही आहे.
बस आता निवांत.
घडलं ते.
हा, टेकून बस. आणि काय हा.
टाळ्या.
कोणता आवाज?
राहू दे, ठीक आहे.
इथेच बसणार आहे.
हा, बस.
आपण तो काही दिवसांनी बेड असं एकच एकच करणार आहे. म्हणजे जागा फिरायला
जाऊ दे, नेसली तशीच आली.
एकदा कधीतरी आलं तरी
वर्षात नाही का दोन मुहूर्त येतात ते.
एक तर येणारच.
वटप.
एक तर येणारच.
ते येणारच राहून राहून.
एक तर येणारच शंभर टक्के.
गिफ्ट पाहिजे असेल पाडव्याला तर करणं पडेल.
तर पहिलं पहिल्या पाडव्याला पण आज मोठं गिफ्ट मिळणार आहे.
मला लग्न झाल्यापासून पाडव्याचं टेन्शन आहे.
पहिल्यापासून सांगून ठेवलं.
टेन्शन घेतो रे तू.
मी मोठं गिफ्ट घ्या ना माझ्याकडनं.
म्हणून ए रचिता, कर ना ऑप्शन.
नाही रे.
थोडंसं थोडंसं.
थांबा ना, एक कोणतरी धरा ना.
आता जो जाऊबाई झाले, आता सुनबाई.
चांगलं व्यवस्थित
जाऊबाई झाले, आता सुनबाई.
धीराला न व्यवस्थित.
कोणत्या बाई राहिल्या का आता?
केला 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 केला.
अरे हा, तू नाही खायला घातलं.
आमच्या मागे, त्यामुळे करावं लागतंय.
अरे सुनबाईला द्या.
ते आमचे ते.
हो मग.
आली आली.
अबोल- अबोली, आवाजासारखं स्पीडमध्ये करू नको. आम्हाला दर्जातच म्हणत होता, किती फास्ट बोलते.
रचिता, आता काय वाढवू नको कसं तू आता आता मला लागली भूक आता.
माझं झालेलं आहे.
आणि किती एवढं सपोर्ट, भूक लागली.
थोडंसं थोडं.
झालं झालं ताई.
तुम्हाला काय द्यायचं आहे? कांदा बटाटा रस्सा पण आहे, भात पण आहे, पोळ्या पण आहे.
हे घे, धरा बरं.
आणि बाकी मिसळ, तुम्हाला मिसळ खायची का?
हा, बाबा.
असं कर, मला दोन पाव.
अक्षर देऊ.
चला, हॅपी बर्थडे तुम्हाला.
म्हण.
हा.
तू पण करायचा असतो हे पहिलवान.
Operator of the day.
हं? तू पण करायचा असतो.
ए, नमस्कार कर रे. ए,
हा, आईला पण कर.
बाबा जरा.
हो, वेड्यासारखं वागू नको. तीन शब्द आहेत तुमचे.
अक्षवंती हो.
अक्षर.
शहाणा हो म्हणा की.
छानच येतो आता.
इकडे इकडे.
शाळा
आईला कर, हा, आईला कर.
लवकर कोणी असते.
बाबा बाप साष्टांग दंडवत आहे आज.
आजीला आता पंतू हवाय, पंतू किंवा पंतू.
मोठा हो बाबा.
तुझ्या आधीच सांगितलं तुला मी, त्यामुळे तू बोलायची काय
आपल्याला कर ना.
आमचं झालं आजीशी बोलून.
आपल्याला आधीच बोलून झालंय.
तिकडे एकदम आजीच्या पायाखाली लोटांगणच झालं माझं.
अरे बाप.
चला बाबा, केक Cutting, cake cutting.
बसा तिथं.
Cake cutting.
नाही बसा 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 खुर्चीवर हा.
नाही, इथे बस ना, बस ना, बस. बस बस, तिथे बस.
जा आत्या, इथे बसा, म्हणजे सगळेजण दिसल. आता एकदम एवढा याच्यात सगळे वाईड अँगल नाही एवढा मोठा.
इथे बस ना.
तू इकडे बस.
पॉईंट सिक्स सिक्स कर ना.
पूर्ण केलाय. चला कापा बाबा.
चला.
Cake cutting.
Happy birthday
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you.
May God bless you, may God bless you, happy birthday to you.
Happy बाबांना वाढदिवसाच्या many many happy returns of the day.
Me shooting करते, मम्मी दिसत नाही.
तुम जियो हजारों साल, साल के दिनों पर
तुम जियो हजारों साल, दिन हो पचास हजार.
मी एकदम थोडं
Happy birthday to you.
To you dear Prabhakar, happy birthday to you, happy birthday.
बघितलं का बोली प्रभाकर म्हणायला तिला पन्नास वर्ष लागली, म्हणजे तीस वर्ष लागली.
आणि तुम्ही आ- आल्यापासूनच म्हणताय.
आमचा जमाना तीस वर्षांनी पुढे गेला ना एकदमच. चला, मी आज
हे पण बरोबर आहे, तीस वर्षांनी पुढे.
मला थोडं थोडं द्या, जास्त.
तुम्ही मला द्या मग.
अहो, आजचा दिवस आहे खायचा. हे आबोलीला कोणीतरी म्हणायला पाहिजे होतं, तिला थोडं थोडं खायला द्या.
तो फार ग- हे करतोय. हम्म, हा द्या.
हं, तिला पहिलं द्या, केक आयटम पहिलं द्या तिला.
पंखा लावायला.
धरे धरे, थांब, मला मला खायला घालू दे. धर का.
दोन पाव, मिसळ.
आणि हे बटाट्याची भाजी वगैरे.
भाजी.
कोरडी बटाट्याची पण आहे, पातळ बटाट्याची पण आहे.
कोरडी बटाट्याची.
आणि जिलेबी का बर्फी?
चल रे, एक एक के बरोबर पटापट.
जिलेबी वाढू का बर्फी वाढू?
थोडस दे, थोडस.
बर्फी वाढ.
एकदम छान आहे केक.
हा, व्हेरी नाईस.
हे
नाही, आजच खायचं. एक एक तुकडा खायचं सगळ्यांनी.
खाई ना, एक खाई ना, तशी खाई.
मग.
आत्या.
धडक आहे फक्त बस.
आत्या, मस्त कट करा, सगळ्यांना आपण केक देऊ आता, ठीक आहे? चला, आज स्वयंपाकाचं काय आहे तुम्हाला दाखवून देते फटाफट. आज मस्त आमच्याकडे मिसळ आहे, कारण आमच्या बाबांना मिसळ आवडते आणि बर्फी, जिलेबी आणि इथे भरपूर आयटम आहे सगळं. कोथिंबीर, भात, काकडी, लिंबू. आई, मेन आयटम इकडे आहे का? हा, हे बटाट्यानी भाजी, शॅम्पल म्हणजे आप- म- मिसळ आणि याच्यात काय?
बटाट्याची भाजी द्या.
हा.
आणि हे- हे कोरडी बटाट्याची भाजी.
येस, चला आता आज जेवायला बसूया. चला, जेवायला बसलोय आम्ही सगळेजण आता. आणि हे बघ, एवढं ताट भरलं आज.
अहो, तुम्हाला पोळी वाढू का एक?
मला द्या आत्या बर्फी थोडीशी, बस. Thank you.
छान आहे का?
हो, मस्त.